या ठिकाणी H F W T C Kolhapur येथे मातृ ॲप ट्रेनिंगसाठी आलेले आहे. या तीन दिवसामध्ये आम्हाला मातृ ॲप्लिकेशनच्या संदर्भामध्ये खूप अतिशय उत्तम अशी डिटेल माहिती मिळाली आणि हे मातृ ॲप खरोखर अतिशय सोपं आणि सर्वांसाठी उपयोगी असलेलं असं ॲप्लिकेशन आहे. जे आशा जे ग्राउंड लेवलला काम करतात त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त असं ॲप आहे, कारण याच्यामुळे जे ते प्रत्यक्ष काम करते त्याचं रजि त्याची ती नोंद आहे ते या ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे आणि ह्याच नोंदींचा फायदा त्यांना पुढच्या प्लॅन करताना अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. फक्त त्यांनाच नाही तर मग पी एस सी लेवलला मेडिकल ऑफिसर असू दे किंवा ब्लॉक लेवलला तालुका आरोग्य अधिकारी असू दे किंवा डिस्ट्रिक्ट लेवलचे जे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा या ॲप्लिकेशनचा उपयोग होणार आहे. कारण याच्यामधनं आहे ते ॲनालिसिस करून डिस्ट्रिक्ट लेवललासुद्धा आपण कुठल्या दिशेने जातो आहे आणि कुठल्या ठिकाणी इम्प्रूव्हमेंट करणं आवश्यक आहे आणि कुठल्या ठिकाणी इंटरव्हेन करून त्या त्याच्यामध्ये आणखी चांगल्या पद्धतीने काम कसे होईल या संदर्भामध्ये आपल्याला त्याप्रमाणे प्लॅनिंग करता येणं शक्य आहे. आणि आशांसाठी तर मला वाटतं हे खूपच छान वरदान असल्यासारखं आहे, कारण या ॲप्लिकेशनमध्ये सगळ्याच नोंदी असणार आहे. म्हणजे फिजिकल जे नोंदी ठेवतात तर तशा नोंदी ठेवण्याची आवश्यकता भासणार नाही आणि एकाच वेळेस त्यांना म्हणजे अगदी जलद गतीने आपले रिपोर्टिंगसुद्धा सादर करता येणार आहे. आणि याच्यामध्ये जी माहिती आहे त्याच्या त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाची माहितीसुद्धा यात येणार आहे. माता बाल संगोपन म्हणजे आर सी एच असू दे किंवा आणखी दुसरे जे प्रोग्राम्स आहेत हेल्थ रिलेटेड, त्या सगळ्यांची माहिती या ॲपमध्ये आपल्याला अद्ययावत करता येणार आहे. शिवाय त्या वेगवेगळे जे रिपोर्ट्स असतात ते रिपोर्ट्ससुद्धा करण्यासाठीचा जो वेळ त्यांना जातो तो वाचणार आहे आणि ह्याचा फायदा मला मला वाटतं नक्कीच सगळ्यांना होणार आहे. आणि आशांसाठी तर हे अतिशय वेगानं काम करणारं आणि युजर फ्रेंडली अशा पद्धतीचं हे ॲप आहे. आणि मलासुद्धा या ॲप ॲपमधनं खूपशी माहिती मिळाली आणि हे मी स्वतः यूज करून बघितले आहे आणि ते अतिशय युजर फ्रेंडली आहे. त्याबद्दल I I care फाउंडेशनचे मी खरोखरच धन्यवाद देते, कारण त्यांनी आपले जे हेल्थ सेक्टरमधले अगदी शेवटच्या स्तरावर जे काम करणारे, जे हेल्थ सेक्टरचे बॅकबोन आम्ही म्हणतो, कारण ग्राउंड लेवलला काम करणारे त्याच व्यक्ती आहेत आणि त्यांच्याकडनं जर चांगलं योग्य पद्धतीने आणि तणावरहित काम जर झालं तर ही अतिशय उत्तम बाब असणार आहे. त्यामुळे I I केअरचेही धन्यवाद आणि मला या ठिकाणी खरंच बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद.